हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Torso. Torsoचा मराठीत अर्थ हात, पाय, डोके वगळून धडाचा भाग असा पुतळा, धड किंवा विशेष देह होत आहे. Torsoला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has long arms and a short torso. दुसरा वाक्य आहे, The police found the headless torso of a man from bushes. तिसरा वाक्य आहे, He has burns over much of his torso. चौथा वाक्य आहे, He took off his shirt to reveal his tanned torso. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.